नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आज शिकवणार आहे बेरीज आणि वजाबाकी. मी गॅरंटी देऊन सांगतो की पन्नास टक्के कमीत कमी किती कमीत कमी पन्नास टक्के असे मुलं असतील, पन्नास टक्के असे मुले असतील त्यांना बेरीज आणि वजाबाकी येत नसेल. कळालं का? पन्नास टक्के असे मुलं असतील त्यांना बेरीज आणि वजाबाकी येत नसेल, बरोबर? पन्नास टक्के असे मुलं असतील त्यांना बेरीज आणि वजाबाकी येत नसेल. का? कारण वजा पाच अधिक तीन अधिक पाच वजा तीन वजा पाच वजा तीन अधिक पाच अधिक तीन काय होतं माहिती का? नाही माहिती. वजा पाच अधिक तीन किती? वजा आठ. अधिक पाच अधिक तीन अधिक आठ, वजा पाच अधिक तीन वजा दोन आणि पाच वजा तीन अधिक दोन, बरोबर? हे बेसिक पाचवी पासून तर दहावी पर्यंत सगळ्यांना सेम आहे, पण तरी आपल्याला येत नाही, बरोबर? बरोबर ना? मग आता बघा, बेरीज असेल तर काय करायचं, वजा वजा असेल तर काय करायचं, अधिक वजा असेल तर काय करायचं. पहिलं येतं काय येतं पहिलं? समान, सामान नाही समान चिन्ह, बरोबर? समान चिन्ह म्हणजे काय? अधिक अधिक आणि वजा वजा, यांची काय करायची? यांची काय करायची आहे? बेरीज. आता अधिक अधिक वजा वजा यांची काय ती बेरीज होती, बरोबर? या पहा लक्ष द्या, समान जर चिन्ह असेल, समान चिन्ह असेल तर काय होती? बेरीज. आणि उत्तराला समान चिन्ह द्यावे, बरोबर ना? अधिक अधिक असेल तर बेरीज होणार, वजा वजा असेल तर तर पण बेरीज होणार. आणि जे समान चिन्ह आहे ते कशाला द्यावं? उत्तराला समान चिन्ह द्यावे, बरोबर? आता दुसरं काय आहे? भिन्न चिन्ह भिन्न चिन्ह असेल तर काय करायचं, बरोबर? समजा एक अधिक असेल, दुसरा वजा असेल, पहिला वजा असेल, दुसरा अधिक असेल तर काय करायचं? काय करायचं? यांची बेरीज करायची. पण बेरीज होते का? नाही. काय होते? वजाबाकी, बरोबर? काय होणार? वजाबाकी होणार, बरोबर? आणि वजाबाकी झाली तर जे उत्तर आहे, उत्तराला काय द्यायचं? समजतं का? उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह द्यावे, बरोबर? आता एक लक्ष द्या, समान चिन्ह असेल म्हणजे अधिक अधिक वजा वजा तर काय करायची? बेरीज, आणि उत्तराला समान चिन्ह द्यायचं, बरोबर? जर भिन्न चिन्ह असेल अधिक वजा किंवा वजा अधिक तर काय करायची? वजाबाकी, उत्तराला मोठ्या संख्येचे चिन्ह द्यायचं, बरोबर? आता एक लक्ष द्या, समजा हे किती आहे? वजा अधिक नऊ अधिक चार, बरोबर? हे पहा, तर अधिक अधिक काय होणार? बेरीज, म्हणजे नऊ चार तेरा. उत्तराला समान चिन्ह द्यावं. समान चिन्ह कोणतं आहे? अधिक अधिक. उत्तराला पण अधिक अधिक, बरोबर? आता काय आहे? नऊ वजा नऊ आणि वजा चार, वजा वजा काय आहे? समान चिन्ह, काय होणार? बेरीज. नऊ चार तेरा, बरोबर? आणि उत्तराला समान चिन्ह द्यावं. समान चिन्ह कोणतं आहे? इथं वजाच आहे, इथं वजाच आहे, उत्तराला पण वजा तेरा, बरोबर? आता काय आहे? वजा नऊ अधिक चार, भिन्न चिन्ह आहे, बरोबर? वजा आहे इथं अधिक आहे, मग काय करायचं? वजा अधिक वजा बाकी करायचं, बरोबर? नऊ चार गेले पाच, आणि काय उत्तराला मोठ्या संख्येचे चिन्ह, मोठी संख्या कोणती आहे? वजा नऊ, मग उत्तराला वजा पाच चिन्ह, बरोबर? आता याच्यानंतर काय आहे? नऊ अधिक नऊ वजा पाच, मग काय करायचं? अधिक नऊ वजा पाच भिन्न चिन्ह आहे, काय करायचं? वजा बाकी. नऊ पाच गेले चार, उत्तराला मोठ्या संख्या, मोठी संख्या कोणती आहे? अधिक नऊ, अधिक नऊ, बरोबर? उत्तर काय आलं? अधिक अधिक चार, बरोबर की नाही? हो. मग बघा काय आहे? समान चिन्ह असेल तर काय करायचं? बेरीज, बेरीज समान असेल तर बेरीज, बरोबर? नऊ अधिक चार तेरा, आणि उत्तराला समान चिन्ह द्यावं. समान चिन्ह कोणतं? अधिकचं. आता वजा वजा समान चिन्हामध्ये वजा वजा असेल तर काय करायचं? वजा वजा असेल तर बेरीज करायची, बरोबर? नऊ चार तेरा, उत्तराला समान चिन्ह, कोणतं चिन्ह समान आहे? वजाचं. आता काय आहे? भिन्न चिन्ह असेल तर काय करायचं? अधिक चिन्ह आणि वजा चिन्ह, अधिक असेल आणि वजा असेल तर काय करायचं? वजा चिन्ह, वजा करायची, आणि मोठ्या संख्येला उत्तराला मोठ्या संख्येचे चिन्ह द्यायचं, बरोबर? आता हे काय आहे? अधिक आणि हे वजा, हे काय आहे? मोठी संख्या, तर काय करायचं? अधिक चिन्ह, बरोबर? आता काय आहे? वजा आणि अधिक चिन्ह कसे आहे? भिन्न, वजा आणि अधिक, बरोबर? मग याची काय करायची? वजाबाकी. नऊ चार केले पाच. मोठ्या उत्तराला काय करायचं? मोठ्या संख्येला उत्तराला मोठ्या संख्येचे चिन्ह किती आहे? वजाचं, बरोबर? मग आलं वजा पाच अधिक चार वजा तेरा अधिक तेरा, बरोबर? सगळ्यांना समजलं असेल अशी विनंती करतो. आणि जाता जाता एवढं सांगतो, दी Doc Boy हे YouTube YouTube चॅनलचं काय आहे नाव आहे. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, बरोबर? अजून तुम्हाला काही बेसिक शिकायचं असेल गणितामध्ये, विज्ञानमध्ये, इंग्रजीमध्ये किंवा दुसऱ्या एखाद्या टॉपिकमध्ये तर नक्की कमेंट करा. कमेंट चांगल्या असाव्यात असं काही नाहीये. वाईट वाटत असेल तर वाईट कमेंट करा, चांगलं वाटत असेल तर चांगलं कमेंट करा. जर आवडलं नसेल तर अनलाईक करा, आवडलं असेल तर लाईक करा, बरोबर? धन्यवाद मित्रांनो. तर लिहून घेऊ शकता. बाय बाय मित्रांनो, ऑल the best.